चला तर मंडळी, उन्हाळी वाळवणातील आपला हा पाचवा पदार्थ आहे जो की उपवासाला चालेल असा पदार्थ आहे. एकदम दोन वाट्यामध्ये शंभर ते दीडशे पापड आरामशीर होतील इथपर्यंत हे पापड होतात आणि एकदम दुप्पट तिप्पट फुलणारे पापड कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू पहा. अगदी सोप्या साध्या पारंपरिक पद्धतीने हा व्हिडिओ दाखवलेला आहे. अगदी आजीबाई सुद्धा खाऊ शकतील अशा पद्धतीचा कुरकुरीत खुसखुशीत असा हा पापड आहे. बाहेरचा कोणताही पदार्थ वापरायचा नाही. सोप्या आणि साध्या पद्धतीत हा पापड आपण बनवणार आहोत. Welcome to back my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. खूप खूप सोप्या पद्धतीने साबुदाणा पापड आज आपण बनवणार आहोत. बराच वेळा काय होतं, साबुदाणा पचत नाही तर ते खाण्यासाठी कंटाळा येतो आणि मग काय करतात, आजींचे वगैरे उपवास असले त्यांना सालपापड्या वगैरे चावल्या जात नाहीत, तर त्यांच्यासाठी खास हा पापड किंवा सालपापडी म्हणू शकता ही बनवलेली आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे बघा एकदम खुसखुशीत पापड आहेत आणि डबल पापड फुलतोय, डबल टिबल पापड फुलतोय. तर आपण ह्याची रेसिपी स्टार्ट करूया. चला तर झटपट असे रंगीबेरंगी पापड आपण बनवूया. रुखवतात मांडण्यासाठी पण एक नंबर दिसतात अशा वेगवेगळ्या कलरमध्ये पापड बनवले तर. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. बघा त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगते, मी शाबूस तांदूळ भिजत घालून घेतलेला होता. मी दोन बाउल शाबूस तांदूळ भिजवून घेतलेला आहे. भिजवल्यानंतर दोन बाउल झाल्यात, म्हणजे भिजत टाकताना तो दीड बाउल होता. तर अशा पद्धतीने मी रात्री शाबूस तांदूळ भिजत ठेवला होता. पाणी जे आहे आपण शाबूस तांदूळ भिजवतो त्याचप्रमाणे ठेवायचं आहे. बघा मऊ लुसलुशीत असा शाबूस तांदूळ भिजलेला आहे. हा शाबूस तांदूळ आता आपल्याला जो आहे तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. पण त्याच्या अगोदर सगळ्यात पहिलं आपण पाणी गरम व्हायला ठेवणार आहे. दोन बाउल किंवा दोन वाट्या आपण शाबूस तांदूळ घेतलाय तर आपण त्याला चार वाट्या पाणी घ्यायचंय. मी मोजून पाच वाट्या ठेवते, एक वाटी मी नंतर काढून घेणार आहे. फक्त डबल पाणी लागतं आपल्या ता शाबूच्या पापड्यांना, हे लक्षात ठेवायचंय. तर आता मी पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम व्हायला ठेवलंय. बघा एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरमध्ये ह्याची चांगली पेस्ट करून घेणार आहे. थोडीशी पाण्याची गरज लागते तर त्यावेळेस आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. एकदम घट्ट जर प्रमाणात केलं तर आपल्या पीठ हटताना जे आहे ते गाठी तयार होतात. त्याच्यामुळे बघा मी मिक्सरला फिरवून घेते, एकदम बारीक करून घेणार आहे.
चला तर पहिल्यांदा फिरवल्यावर बघा असं झालेलं आहे. तर मी जे पाणी गरम व्हायला ठेवलं होतं त्यातलं कोमट पाणी एक वाटी काढून मी मिक्सरच्या भांड्यात टाकून ते फिरवून घेणार आहे. परत एक महत्त्वाची टीप सांगते, आपण पाच वाट्या पाणी ठेवलं होतं त्यातलं एक वाटी पाणी जे आहे ते याच्यामध्ये टाकलेलं आहे, थोडंसं कोमट करून. चला तर आता हे फिरवून घेऊया मिक्सरला. बघा किती छान पेस्ट झालेली आहे आणि पाणी गरम झाले का तेही चेक करून घेऊया. तर पाणी तापलेलं आहे, त्याच्यात चवीनुसार मी मीठ टाकून घेतलंय. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचंय. बघा मी माझ्या अंदाजे शाबूस तांदळाच्या आणि पाण्याच्या मीठ टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजे टाका. आता जे आहे ते ह्याच्यामध्ये जिरं टाकायचंय. जिरं हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल, पण आमच्याकडे उपवासाला चालतं तर मी जिरं टाकलेलं आहे दोन मोठे चम्मच. आता आपण हे जे आहे ते पाण्यामध्ये बॅटर मिक्स करून घेणार आहोत. तर बघा मी दाखवते तुम्हाला, एवढ्या घट्ट प्रमाणात मी पेस्ट करून घेतली होती आणि आता ती पाण्यामध्ये टाकून पूर्ण असं हटवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीचं एकदम पातळ बॅटर तयार झालंय. तर एक साधारण पंधरा मिनिटं त्याला शिजत ठेवायचं आहे. एकदम छान असं घट्ट होऊन येतं. आपण घट्ट होण्यासाठी ह्याच्यात काहीही टाकलेलं नाही, तर पाणी थोडंसं आटलं की ते ऑटोमॅटिक घट्ट होतंय. बघा खूप छान असं बॅटर आपलं तयार होत आलेलं आहे.
चला तर घट्ट झालेलं
बॅटर जे आहे ते हलवत राहायचे आणि कडनी जी साई येते ती पण ह्याच्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे व्यवस्थित बॅटर तयार होतं आणि पापडाला चिकटपणा येतो. त्याच्यामुळे पूर्ण साई आलेली जी आहे ती एक साईडला करायची. बघा अशी साई आली की समजून घ्यायचं आपल्याला पापड खूप छान झालेले आहेत, खूप छान झालेलं आहे असं लक्षात येतं. तर हे बॅटर तयार झालं की नाही कसं ओळखायचं, तर एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटावरती पळीने थोडंसं टाकून बघायचं. ते जर पसरत नसेल तर समजायचं की आपलं बॅटर छान असं तयार झालंय. बघा मी तुम्हाला टाकून पण दाखवते एका प्लेटवरती. बघा छोटंसं पळीमध्ये घेतलेलं आहे बॅटर आणि ह्याच्यात टाकलंय. बघा अजिबात साईडला पसरत नाही, जसं आहे तसंच राहतं. तर आत्ता आपलं हे बॅटर छान तयार झालंय. मी गॅस बंद करून घेतलाय आणि पंधरा ते वीस मिनिटं थंड व्हायला ठेवून दिलेलं आहे. बघा कलरचे पापड बनवताय तर मी तीन भांड्यामध्ये बॅटर सेपरेट करून घेतलंय. एकामध्ये येलो, एकामध्ये रेड आणि एक व्हाईट अशा कलरचे मी पापड बनवणार आहे. तर मी कलर टाकून सर्व मिक्स करून घेतलेला आहे. कलर टाकला की सगळं मिक्स करून घ्यायचं. एकामध्ये मी पावडर कलर टाकलेला आहे जो येलो आहे तो, आणि जो पिंक किंवा रेड कलर आहे तो मी लिक्विड फॉर्ममधला टाकलेला आहे, जो केकसाठी वापरतो तो कलर टाकलेला आहे. माझ्याकडे येलो कलर नव्हता लिक्विडचा म्हणून मी पावडर कलर टाकलेला आहे. बघा सर्व मी कलर अशा पद्धतीने मिक्स करून घेते. खूप छान कलर होतो. हा जो रेड कलर टाकलाय तो थोडासा टाकल्यामुळे पिंकिश कलर दिसतो नंतर पापड तळताना वगैरे. बघा चला तर मी तुम्हाला ह्याचे पापड घालून दाखवते. दोन दोन पापड मी प्रत्येक ह्याचे घालून दाखवणार आहे तुम्हाला.
आणि एकदम असा कागद असतो प्लास्टिकचा तो घ्यायचा आहे, नाहीतर बॅनर किंवा जो किचन ट्रॉलीमध्ये येतो कागद तो घ्यायचा आहे. बघा मी बॅनरचा कागद घेतलेला आहे, माझ्याकडे होता. मी ह्याच्यावरतीच पापड बनवते दरवेळेस, त्याच्यामुळं. आणि पळीने थोडं थोडंसं टाकायचंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून फिरवा, नाही फिरवलं तरीही चालेल. मोठा हवा असेल तरच पळीने फिरवा. बघा खूप छान असं पापड पडतायत आणि व्यवस्थित बनतायत पण.
आणि टाकायला पण खूप छान वाटतंय. एक
पिवळा, एक लाल, एक पांढरा असं बघतानाही खूप सुंदर दिसतायत हे पापड. ज्यांच्याकडे कुणाकडे लग्न असतात त्यांना रुखवतात वगैरे मांडायला पापड लागतात, तर ह्या कलरफुल पापडमुळे आपल्या रुखवत पण छान दिसतो. तर मी असेच वेगवेगळ्या कलरमध्ये प्रत्येक पापड वेगवेगळ्या कलरमध्ये बनवत असते. तर बघा मी आधी पिंक कलरचे पापड टाकून घेतल्यात आणि त्याचबरोबर व्हाईट कलरचेही पापड टाकल्यात. तर अशाच पद्धतीने मी सर्व पळी पापड टाकून घेणार आहे आणि एकदम मस्त पडतायत. तर चला आता मी सर्व पापड टाकून घेतले आणि तुम्हाला लास्टला दाखवते बघा व्हिडिओ. खूप छान असं पापड दिसतायत कलरफुलचे एकदम. दोन लाईन पांढऱ्या, दोन पिवळ्या, दोन गुलाबी अशा पद्धतीने मी टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. तर असं रंगबिरंगी किती छान दिसतंय. चला मी एक दिवस पूर्ण पापड उन्हामध्ये वाळवलेले आहेत. एका दिवसामध्ये छान असे आपले शाबूचे पापड तयार होतात. बघा मी उन्हामध्ये वाळवून कडक घेतलेले आहेत. चला तर मी आता एका साईडला कढई ठेवली आणि तेल तापवून घेतलंय.
बघा तेल तापलंय की ते आपण चेक केलेलं आहे.
तेल तापलं असेल आता आपलं तर आपण पापड जे आहे ते तळून घेऊया.
आता तेल तापलंय म्हणून. आता
आता हा जो आहे तो मी सगळ्यात पहिला पांढरा पापड तळून घेते. बघा किती सुंदर दिसतोय. एका दोन सेकंदामध्ये पापड फुलतोय अगदी. जेवढा छोटा पापड टाकलाय तेवढाच मोठा पापड तयार झालेला आहे त्याचा. बघा किती सुंदर असा पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. जिरं जरी टाकले तर पिवळ कल पिवळा कलर झालेला नाही. तर आपण जिरं टाकूनही आपल्या शाबूच्या पापड्या ज्या आहेत त्या पांढऱ्या कलरमध्ये तयार झाल्यात. बघा मी सर्वच कलरचे पापड थोडे थोडेसे तुम्हाला तळून दाखवणार आहे. एकदम छान असे पापड फुलतायत आणि कुरकुरीत तर एक नंबर झालेले आहेत पापड, कारण मी तळून टेस्ट करून घेतलेली आहे पापडाची खाऊन, त्याच्यामुळे सांगते. आणि तुम्हाला मी हातावरतीही चुरून दाखवते. बघा लगेच तळल्यानंतर किती छान झालेले आहेत ते. बघा एक पापड घेतलेला आहे आणि आपण जो वाळलेला पापड आहे तोही घेतलाय. डबल साईज मध्ये आपला पापड फुलून तयार झालेला आहे आणि एकदम बघा पटकन चुरा होतोय असा पापड आहे. आजीबाई खाऊ शकतील अशा पद्धतीचे पापड तयार झालेत. चला तर पापड तयार झालेत, आजींना पण तुम्ही खायला द्या. आणि बघा मी व्हिडिओ ला आवाज देत होते तर पाठीमागून कचऱ्याची गाडी आली तर सर्व कचऱ्याचा आवाज येतोय, पण छान असे पापड आपले तयार झालेत. कचरा गाडीच्या आवाजाकडे लक्ष देऊ नका. कुरकुरीत खुसखुशीत असे पापड तयार आहेत. चला तर भेटूया.